मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून आणि पुढाकाराने राज्यातील खाजगी प्रसूती रुग्णालयांमध्ये सेवा गुणवत्ता वाढवून प्रसूतीदरम्यान होणाऱ्या माता मृत्यूचे प्रमाण कमी करण्यासाठी राज्य शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाने लक्ष्य मान्यता हा अभिनव उपक्रम सुरू केला आहे. या उपक्रम हा उपक्रम राज्यातील सर्व खाजगी रुग्णालयांमध्ये दर्जात्मक, सुरक्षित आणि आदरयुक्त प्रसूती सेवा सुनिश्चित करण्यासाठी राबवण्यात येत आहे. महाराष्ट्राने मागील काही वर्षात माता मृत्यू कमी करण्यामध्ये उल्लेखनीय प्रगती केली असून आता हा प्रयत्न खाजगी क्षेत्रापर्यंत विस्तारित करण्यात आला आहे. लक्ष्य मान्यता कार्यक्रमाचा मुर मुख्य हेतू म्हणजे प्रसूतीदरम्यान माता आणि नवजात बालकांचे मृत्यूदर कमी करणे, खाजगी रुग्णालयातील सेवा गुणवत्ता, रुग्णसुरक्षा आणि रुग्णकाळजीत सुधारणा करणे, प्रत्येक महिलेला सुरक्षित व आदरयुक्त प्रसूती अनुभव मिळवून देणे. हा उपक्रम महाराष्ट्र राज्याचा सार्वजनिक आरोग्य विभाग, Federation of Obstetric and Federation of Obstetric and Gynaecological Societies of India आणि J H P I G O या आंतरराष्ट्रीय आरोग्य संस्थेच्या सहकार्याने राबवण्यात येत आहे. या कार्यक्रमांतर्गत खाजगी प्रसूती रुग्णालयांना सव्वीस मानकांवर आधारित प्रशिक्षण आणि मूल्यांकन दिले जाईल. ही मानके फॉक्सी आणि आरोग्य विभाग तज्ज्ञांच्या सहकार्याने तयार करण्यात आली असून त्यामध्ये चार प्रमुख घटकांचा समावेश आहे. पायाभूत सुविधा आणि यंत्रणा मजबूतीकरण, साधनांची उपलब्धता व वापर, क्लिनिकल कौशल्ये आणि उपचार क्षमता, नोंद व अहवाल प्रणाली. यापैकी सोळा मानके क्लिनिकल काळजीशी संबंधित असून दहा मानके आरोग्य संस्थात्मक व्यवस्थापनाशी निगडीत आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.